बाप्पांचं, लाडक्या गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि या आगमनानिमित्त, सुंदर अशा या सणानिमित्त आज आमची आई सुभद्राबाई पाटील ही गाणं सादर करणार आहे, तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे.
गणपती मुलाऱ्या तुझे पागरीनी काय र, गणपती मुलाऱ्या तुझे पागरीनी काय र, सोन्याचा कंटूला माझे तानुले वायला, सोन्याचा कंटूला माझे तानुले वायला, तानुली बाय खेळायला ज, गंग भरले पाणी मधवलांड्या जाई, गंग भरले पाणी मधवलांडे जाई. गौरीचा काका आलाला, गौरीचा काका आलाला, गौरीचा काका आलाला, गौरीचा काका. पोरे डाका पोऱ्यानो निवटे.